नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी PV sir, Rajmudra agree अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण ही सिरीज आपण सर्वांसाठी जी काही ॲग्रीकॉस आहेत, ग्रामसेवकची तयारी करणारे असतील, कृषी सेवकची तयारी करणारे असतील किंवा विद्यापीठ कृषी सहाय्यकची तयारी करत असेल किंवा महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही कृषी विभागातील जी काही भरत्या आहेत किंवा कृषी क्षेत्रातील ज्या काही भरत्या आहेत त्याची तयारी करणारा जो काही आमचा ॲग्रीकॉस आहे त्या विद्यार्थ्यांसाठी खास मोफत ही सिरीज मी घेत आहे. आणि या सिरीजचा फायदा तुम्हाला असं होणार आहे मित्रांनो की पेपर IBPSचा कसा असतो, IBPSचा पॅटर्न कसा असतो या गोष्टीवरून आपल्याला समजून जाईल आणि आपल्याला अभ्यास करायला एक नवी दिशा भेटेल, यामध्ये काही शंका नाहीये. आपलं हे या सिरीजमधलं हे दुसरं लेक्चर आहे. या दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण आजचं जे काही प्रश्न क्रमांक आहे ते प्रश्न क्रमांक आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मी एक गोष्ट तुम्हाला सांगेल, जर तुम्ही ॲग्रिकल्चरची तयारी करत असेल किंवा इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल तर अधिक माहिती मिळवण्यासाठी किंवा या सिरीजचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर आपलं जे काही यूट्यूब आहे ते सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनवर प्रेस करायचं आहे, जेणेकरून मी ज्यावेळेस लेक्चर अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला डायरेक्टली तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन मिळेल. यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. यामध्ये आपण पाहूया आजचं जे काही सेशनमधलं जे काही आजचं दुसरं सेशन आणि सहाव्या क्रमांकाचा जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न पाहूया. जेव्हा वनस्पतीसोबत मासे पाळले जातात तेव्हा माशांसाठी पाणी फिल्टर करणाऱ्या वनस्पती आणि मासे झाडांना सेंद्रिय पदार्थ पुरवतात, त्याला डॅडॅस असे म्हणतात, असा प्रश्न आहे. आता हा इंग्रजीमध्ये प्रश्न असतो, परंतु मी तुम्हाला मराठीमधून सांगतोय, कारण की यामध्ये डिप्लोमा बेसचे पण विद्यार्थी आहेत, कृषी सहाय्यकची परीक्षा डिप्लोमावालेही विद्यार्थी देणार आहेत, त्यासाठी हे तुम्हाला मी सांगतोय. कारण की पेपर आपला मराठीमध्ये सुद्धा होतो. फरक एवढाच आहे की मराठी तिथं शुद्ध नसते, गुगल ट्रान्सलेट असतं. त्याच पद्धतीनं जसं IBPS Google translate करतं त्याच पद्धतीनं आपण त्याच लँग्वेजमध्ये आपण ट्रान्सफर करून तुमच्यासमोर मराठी प्रश्नांचा सराव करून घेत आहे मित्रांनो. मित्रांनो यामध्ये बघा काय सांगताय, यामध्ये जेव्हा वनस्पती आणि मासे आपण सोबत पाळतोय, आपण काय करतोय, एकमेकांना असं पूरक हे करतोय, एकमेकांना आपण काय करतोय हे पूरक असं म्हणजे दोघांना फायदा जास्तीत जास्त मिळेल यासाठी आपण हे करतोय. म्हणजे एक तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्याला एक शाश्वत शेती आपण याला म्हणू शकतो, एक शाश्वत शेती आपल्याला मिळवायची, आर्थिक उत्पादन जास्त मिळवायचं आहे, आर्थिक जे काही वार्षिक उत्पन्न आहे, वार्षिक नफा जे आहे ते शेतकऱ्यांना त्यामधून जास्त मिळाला पाहिजे, यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणून आपण काय करतो, शेतीबरोबर पशुपालन करतो, शेतीबरोबर आपण मत्स्य व्यवसाय करतो, शेतीबरोबर आपण कुक्कुटपालन करतो, शेतीबरोबर आपण शेळी पालन करतो, असे वेगवेगळे व्यवसाय आपण करतो एकमेकास पूरक असणारे, किंवा आपण तुती व्यवसाय करतो, अळंबी व्यवसाय करतो, असे वेगवेगळे व्यवसाय करतो जेणेकरून आपल्याला आर्थिक उत्पादन आपल्याला जास्त मिळेल. परंतु यामध्ये काय आहे, आता हे पहिल्या क्रमांकाचं जे काही ऑप्शन आहे याला एकात्मिक असं आपण म्हणूया. काय म्हणूया? एकात्मिक असं इथं डायरेक्ट ह्यांनी सांगितलेलं आहे. एकात्मिक म्हणजे नेमकं काय आहे? आता बघा यामध्ये एकात्मिक म्हणजे काय आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये हे येईल की शेतीबरोबर किंवा शेतींच्या पिकाबरोबर ज्यावेळेस आपण एकमेकांना म्हणजे उत्पादन वाढवण्यासाठी पशुपालनाचा आपण वापर करतो. वेगवेगळे पशुपालन म्हणजे आपण यामध्ये शेळी, मेंढी वगैरे, वराह वगैरे सगळे जनावर आपण कुठलंही यामध्ये करू शकतो, त्याला एकात्मिक असं म्हणू शकतो. परंतु यामध्ये जे काही संमिश्र मत्स्यपालन सेकंड क्रमांकाचं हे येणार नाहीये. इथं माशाचा काही संबंधच येत नाही ना. एकात्मिक म्हणजे काय, पिकांसोबत पशुधन वगैरे यांचं संगोपन करणं हे एकात्मिकमध्ये येतं. संमिश्र मत्स्यपालन याच्यामध्ये काय येणार? आता संमिश्र मत्स्यपालन आपण काय करतो, आपल्याकडे गोड्या पाण्यात म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ तुम्हाला माहीत असेल, पूर्व विदर्भ म्हणजे अमरावती आणि नागपूर प्रशासकीय विभाग माहीत असेल मित्रांनो. आणि या अमरावती आणि नागपूर प्रशासकीय विभागामध्ये जे काही भंडारा आणि गोंदिया हे जे काही नागपूर प्रशासकीय विभागामध्ये येतात, या दोन जिल्ह्यांना तलावांचे जिल्हे आपण म्हणतो. भंडारा आणि गोंदिया ही तलावांची जिल्हे आहेत. ठाणे या जिल्ह्याला आपण पाणी पिकवणारा जिल्हा असं म्हणायला लागतो आणि या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मत्स्य व्यवसाय पाहायला मिळतात, म्हणजे गोड्या पाण्यातील मत्स्य व्यवसाय होतं. मग यामध्ये संमिश्र मत्स्य पालन यामध्ये नेमकं काय आहे, वे एकाच तलावामध्ये एकच तलाव आहे. मी कालच्या लेक्चरमध्ये सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी बोललोय असं मला वाटतंय. एकच तलाव आहे आणि या तलावामध्ये कटला असेल, या ठिकाणी रोहू असेल आणि या ठिकाणी मृगल असेल, हे वेगवेगळे मासे यामध्ये पाळले जातात. आणि याच पद्धतीनं जर तुम्ही मत्स्य व्यवसाय करत असेल तर तुम्हाला एकाच वेळी कटल्याचं उत्पादन मिळणार आहे, रोहूचं उत्पादन मिळणार आहे, मृगळचं उत्पादन मिळणार आहे. ह्यांची राहण्याची सुद्धा जी काही राहण्याची जे काही स्थान आहे हे सुद्धा पाण्यात खोलीनुसार वेगवेगळं आहे. ह्यांची खाण्याची गरज सुद्धा या प्रत्येक जातीनुसार वेगळी आहे. मग या पद्धतीनं सर्व वेगवेगळ्या जातीचे मासे एकत्र करतात आणि एका तलावामध्ये हे आणून साठवले जातात, यांचं संगोपन केलं जातं. याला आपण संमिश्र मत्स्यपालन असं म्हणायला लागतो. त्यानंतर ॲक्वापोनिक्स कल्चर. ॲक्वापोनिक्स कल्चर काय आहे? ॲक्वापोनिक्स कल्चर जी काही संकल्पना आहे यामध्ये ॲक्वापोनिक्स कल्चरमध्ये काय आहे की याच्यामध्ये सुद्धा मत्स्य व्यवसाय ह्या याच्या संदर्भात आहे. त्यानंतर पॉलीकल्चर आपण बघूया, ॲक्वापोनिक्स कल्चर. ओके, ही ॲक्वापोनिक्स कल्चर नेमकं काय आहे याच्यावरती आपण फोकस करूया. तो तत्पूर्वी मी काय करतो, हे पॉलीकल्चरचं पाहून घेतो. आता ह्याचं उत्तरच हे मी सांगून देतो.
Ponics culture, aquaponics culture असं ह्याचं उत्तरच आहे. हे उत्तराबद्दल मी पुन्हा सांगेल, अगोदर हे पॉलीकल्चरचं मी तुम्हाला सांगून देतो पॉलीकल्चर काय आहे. आता पॉलीकल्चर जी आहे मित्रांनो, एका वेळी एका शेतात अनेक वनस्पतीची लागवड करणे. एका वेळी मिश्र पद्धत असते ना भावांनो, ही पॉलीकल्चर म्हणजे मिश्र पद्धत आहे. मिश्र म्हणजे सगळे एकत्र, एका वेळी शेतामध्ये अनेक वनस्पतीची लागवड करणे. किंवा असं जर प्राण्यांच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला सांगितलं, एका वेळी वेगवेगळ्या जातीचे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी एकत्रित संगोपन करणं, त्याला पॉलीकल्चर असं म्हणतात. त्याला काय करतात? पॉलीकल्चर असं म्हणतात. आता यामध्ये ह्याचं तर काय विश्लेषणाचा विषयच नाही, राहिला विषय ॲक्वापोनिक्स कल्चर काय आहे. ॲक्वापोनिक्स कल्चर काय आहे मित्रांनो, याच्यामध्ये काय केलं जातं, हे जे वनस्पती आहे, तुम्हाला हायड्रोफोनिक्स माहिती आहे का? हायड्रोफोनिक्स, हायड्रोफोनिक्स तुम्ही ऐकलंय, मातीविना शेती याला हायड्रोफोनिक्स म्हणतात. मातीविना शेती केली जाते त्याला हायड्रोफोनिक्स असं म्हणतात. मग काय होतं यामध्ये, ही जी काही वनस्पती आहेत, या वनस्पती आपण पाण्यामध्ये ह्या वनस्पती लागवड करतो. पाण्यामध्ये येणाऱ्या वनस्पती म्हणजे मातीविना येणाऱ्या वनस्पती, आणि ह्यांच्यासोबत मासे पाळले जातात. आता मासे पाळून काय होतं माहिती आहे का, म्हणजे माशाची जी काही विष्ठा आहे, ही विष्ठा नायट्रिफाईंग जी काही बॅक्टेरिया आहे, त्या नायट्रिफाईंग बॅक्टेरियाचं हे जी काही बॅक्टेरिया आहेत, नायट्रिफाईंग बॅक्टेरिया, या बॅक्टेरियाद्वारे जी काही नायट्रोजन आहे, हे जी काही हे विष्ठा आहे, हे नायट्रेटमध्ये रूपांतर करण्याची याच्यामध्ये क्षमता आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, एकतर मत्स्य व्यवसाय केलात, मत्स्य व्यवसायाला झाडापासून येणारं जे काही शुद्ध पाणी आहे हे सुद्धा मत्स्य व्यवसाय झाडापासून मिळणार आहे, आणि झाडाला मिळणारं जी काही गरज आहे, ज्याला काही अन्नधान्याची गरज आहे, सॉरी अन्नाची गरज आहे, वाढीसाठी जी काही गरज आहे, ती गरज कोण भागवतं? हे जी काही माशाच्या विष्ठाद्वारे भागतं, एकमेकावरती अवलंबून असतं. आणि अशा पद्धतीनं मासे आणि झाडं एकत्रित लागवड केले जाते. यामध्ये बघा, मासे आणि वनस्पती सोबत पाळले जातात, त्या पद्धतीला ॲक्वापोनिक्स कल्चर असं म्हटलं जातं. ॲक्वापोनिक्स कल्चर काय म्हटलं जातं? ॲक्वापोनिक्स कल्चर. कळालं तुम्हाला? एकात्मिकमध्ये पशु वगैरे आहेत, शेतीबरोबर पशु आहेत, संमिश्र मिश्र मत्स्यपालनामध्ये केलं, सगळ्या जातीचे मत्स्य व्यवसाय वेगवेगळ्या थरामध्ये पाळणे, यामध्ये पॉलीकल्चरमध्ये एकत्र मिश्र वनस्पती किंवा मिश्र प्राण्यांचं संगोपन करणं, आणि यामध्ये ॲक्वापोनिक्समध्ये काय सांगितलं, वनस्पती आणि मासे एकत्र पाळले जातात. आता वनस्पती पाण्यामध्ये येतात, त्या वनस्पतींना हायड्रोफोनिक्स म्हणतात. हायड्रोफोनिक्स म्हणजे मातीविना शेती. लक्षात ठेवा, हे जी काही उलर दल सरोवर आहे, यामध्ये जी काही तरंगणारी जी काही वनस्पती वगैरे आपल्याला पाहायला भेटतात मित्रांनो, हेही माहीत असू द्या. म्हणून याचं उत्तर आहे ॲक्वापोनिक्स कल्चर. हे थोडंसं डेंजर क्वेश्चन होता मित्रांनो. आता बघा पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न म्हणजे सातव्या क्रमांकाचा आपल्या ह्या सिरीजमधलं, खालील क्रियाकलापांसारख्या विविध कारणांमुळे मातीची उत्पादक क्षमता कमी होणे किंवा झीज होणे यास काय म्हणतात? आता काय होतं, खालील जी काही क्रियाकलापासारख्या विविध कारणांमुळे, आता ह्यामध्ये तुम्हाला सांगतो, ह्यामध्ये विविध क्रिया होतात. यामध्ये इथं मला वाटतं मानवी असेल, मानवी हे खालीलच्या ठिकाणी काय असेल, मानवी, मानवी असेल बरं का, मानवी, मानवांद्वारे, मानवी हे शब्द लक्षात ठेवा, मानवी बरं का. प्रश्न टाईप करण्यामध्ये थोडंसं मिस्टेक आहे. मानवी क्रियाकलापासारख्या विविध कारणांमुळे मातीची उत्पादकता क्षमता कमी होते किंवा झीज होते यास काय म्हणतात? मानव म्हणजे काय साधा प्राणी आहे का? झाडं तोडू नको म्हटलं तरी बिचारं जाऊन तोडते. प्रत्येकाला सावली पाहिजे, प्रत्येकाला फळं खायला पाहिजे, प्रत्येकाला ऑक्सिजन पाहिजे आणि प्रत्येकाला मेल्यानंतर लाकडं सुद्धा पाहिजे. अपेक्षा असते, म्हणजे मेल्यानंतर लाकडाचीच अपेक्षा असावी म्हणजे असं सांगता, परंतु झाडं कुणालाच लावायची सध्याची शक्यता नाहीये. प्रत्येकाला वाटतं दुसऱ्यांनी लावावं आणि आपण त्याच्यावरती जगावं, असं नाही चालणार दादा. मग यामध्ये ह्यांनी सांगताय की ह्या झाडं तोडल्यामुळं वेगवेगळ्या कारणामुळं मातीची झीज झाली. तुम्हाला सांगतो, ही जी काही धूप आहे USLE खूप वेळा परीक्षेमध्ये प्रश्न पडलेला आहे. युनिव्हर्सल सॉइल लॉस इक्वेशन असं आपण याला म्हणतो, युनिव्हर्सल सॉइल लॉस इक्वेशन असं म्हणतो. ही संज्ञा कशा संदर्भात आहे, तर ही धुपी संदर्भामध्ये आहे मित्रांनो. आता मानवाचा हस्तक्षेप म्हटलं तर यामध्ये जमिनीची उत्पादक क्षमता कमी होण्याचं रिझन काय आहे? ह्याच्या मागचं रिझन आपण जमिनीचा ऱ्हास म्हणू शकतो का, किंवा जमीन सुधारणे असं म्हणू शकतो का, जमीन संवर्धन असं म्हणू शकतो का, जमीन सुधारणा असं आपण म्हणू शकतो, किंवा वरील सर्व असं म्हणू शकतो का? याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे की याच्यामध्ये याचं उत्तर आहे जमिनीचा ऱ्हास होणे, म्हणजेच इथं जमिनीची धूप होणे. इथं तर हे प्रत्येक गोष्ट सुधारण्याच्या संबंधित आहे, इथं सुधारण्याशी नाहीये, ही धुपी संदर्भात आहे. ही धूप जी आहे जमिनीची USL ही संज्ञा धुपी संदर्भामध्ये आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, यामध्ये दरवर्षी शेतामधून 125 टन माती, किती? 125 टन हेक्टरी मातीचे नुकसान होत आहे. हेक्टरी माती नुकसान होत आहे. आपल्या भारतामध्ये जर आपण विचार केला, भारत देश आहे, 1200 मिलीमीटर पाऊस पडतो.
महाराष्ट्राचा जर विचार केला साधारणतः 1067 मिलीमीटर एवढा पाऊस पडतो, कमी जास्त नोंद सरासरी ॲव्हरेज घेत आहे. महाराष्ट्रामध्ये जी काही धूप आहे ही धूप होते पावसामुळे. भारतामध्ये जी धूप आहे ती होते वाऱ्यामुळे, वाऱ्यामुळे होते. इथं पावसामुळे झाली, इथं वाऱ्यामुळे झाली. धूप म्हणजे काय? एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी मातीचे कण निघून जाणे. पाऊस हे कारण आहे. जर माती उघडी असेल, एका ठिकाणचे कण दुसऱ्या ठिकाणी उगून जातात, ती माती पूर्ण नापीक बनते, ती जमीन पूर्ण जे काही वरच्या थरामध्ये जे काही अन्न घटक आहे ते पूर्ण निघून जातात. इथं सरळ सांगितलंय मानवी क्रिया कालांपासारख्या विविध कारणांमुळे, म्हणजे मानवाच्या हस्तक्षेपांमुळे ह्या जी काही जमिनी आहे त्या जमिनीचा काय होत आहे, ऱ्हास होत आहे. म्हणून यामध्ये उत्पादकता क्षमता कमी होणे किंवा झीज होणे हा शब्द इम्पॉर्टंट आहे. यामध्ये जमीन सुधारणे नाही म्हणू शकत आपण, किंवा यामध्ये जमीन संवर्धन किंवा वरीलपैकी सर्व नाही येणार, तर उत्तर येतं 1 नंबर. म्हणून हे लक्षात ठेवायचं. धूप सालकाडी धूप असेल, नळकाडी धूप असेल, घळकाडी धूप असेल, कडेच्या पडझडीची धूप असेल, विविध कारणामुळे धूप होऊ शकते. सालकाडी धूप ही अत्यंत महत्त्वाची धूप अशी समजली जाते, सगळ्यात हानिकारक धूप अशी समजली जाते मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, बघा बघा CRIDA क्रीडा नुसार खोल नांगरणी किती खोलीवर केली जाते? खोल नांगरणी किती खोलीवर केली जाते? आता बघा यामध्ये ही काय म्हणते, सेंट्रल रिसर्च इन्स्टिट्यूट, लक्षात ठेवा मी काय सांगतोय, ही जी काही क्रीडा आहे ही आहे हैदराबादला. कुठे आहे? हैदराबादमधली ही संस्था आहे. या संस्थेला आपण central research institute for dryland agriculture असं म्हणायला लागतो. ही जी काही ड्रायलँड ॲग्रिकल्चर आहे ही हैदराबादमध्ये असणारी संस्था ह्या कोरडवाहू शेती संदर्भात असेल किंवा विविध शेती संदर्भामध्ये सल्ला, रिसर्च वगैरे देण्याचं काम करते. ह्यांनी काय सांगते की तुम्ही ज्यावेळेस जमिनीची नांगरणी करणार आहात, नांगरणी करणे म्हणजे खालची माती आपण वर काढतो आणि वरची माती खाली टाकतो. जमीन भुसभुशीत करणे नांगरणीचा उद्देश आहे. मध्ये जी काही जीवाणू आहे त्या जीवाणूंना चालना देणे इत्यादी जी किंवा जमीन सुपीक होणे हे इत्यादी कारणं ह्याचे आहेत. परंतु यांनी सांगताय की जी काही खोल नांगरणी आपल्याला याच्यानुसार किती खोलीवर करावी ह्याच्या क्रायटेरियानुसार प्रत्येक संस्था, विद्यापीठ, कृषी विद्यापीठ वेगळं म्हणतंय एवढ्या खोलीवर तुम्ही नांगरणी केली पाहिजे, प्रत्येक संस्थेचं एक वेगळं मत आहे. कोरडवाहू संशोधन केंद्र जर आपण सोलापूरचं घेतलं त्यांचं वेगळं आहे, किंवा प्रत्येकाचं बागायती संशोधन केंद्र घेतलं तर त्याचं वेगळं आहे. प्रत्येक संस्था जी आहेत प्रत्येक संस्था आपल्या आपल्या सोयीनुसार प्रत्येकाने असं सांगितले, त्यांच्या संशोधनानुसार असं सांगितलेलं आहे की बाबा ह्या जे काही खोल नांगरणी आहे याची नांगरणी, ह्याची जी काही खोली आहे ही खोली या आमच्या निकषानुसारच केली पाहिजे असं मत आहे. आता साधारणतः यांनी सांगताय की याचं जे काही 25 ते 30 सेंटीमीटर खोली असावी. किती? 25 ते 30 सेंटीमीटर. आता बघा पहिलं ऑप्शन बघा, 5 ते 10 सेंटीमीटर अति उथळ झालं. उथळ म्हणजे अति उथळ म्हणजे आपण याला याच्यामध्ये असं म्हणू शकतो की यास उथळ नांगरणी आपण असं म्हणू शकतो. पृष्ठभागावरील जी काही माती वगैरे जी आहे ना ती माती खालीवर करण्यासाठी हिचा वापर होतो. पण ही ह्यांनी सांगतच नाही की शिफारस करतच नाहीये की 5 ते 10 सेंटीमीटर फक्त एवढी खोल करा म्हणून. त्यानंतर 15 ते 20 सेंटीमीटर जे आहे किंवा 15 ते 20 सेंटीमीटर ह्याला काय म्हणतो आपण, ह्याला मध्यम खोल नांगरणी म्हणतो. मध्यम खोल नांगरणी असं म्हणतो. मध्यम खोल नांगरणी करायची असेल तर एवढी करा आणि खोल उथळ करायची असेल तर एवढी खोल करा, मध्यम खोल करायची असेल तर एवढी करा आणि डायरेक्ट खोल नांगरणी करायची असेल तर एवढी करा. 25 ते 30 सेंटीमीटर एवढी करा. 30 ते 35 सेंटीमीटर हे नांगरणी करण्याचा सल्ला कुणीच दिलेला नाहीये. या नांगरणीचा सल्ला दिलं जात नाही. खर्चिक बाब आहे, जास्त क्षमतेची अवजारे लागतात, डिझेल पेट्रोल वगैरे हे जास्त लागतात, म्हणून ही 35 ते 40 सेंटीमीटरची तुम्हाला सल्ला कुणीही देणार नाहीये. ही जी आहे 50 ते 60 सेंटीमीटर हे देत नाही म्हणल्यानंतर हे कसं देईल? याच्यामध्ये सरासरी तुम्हाला सांगतो, ही जी काही हैदराबादची जी काही संस्था आहे ही CRID आपण याला म्हणतो, Central Research Institute for Dryland Agriculture जी काही संस्था आहे, ह्या संस्थेद्वारे 25 ते 30 सेंटीमीटर खोल नांगरणी करावी असा प्रश्न विचारलेला आहे. आणि हा प्रश्न AFO exam 2023-24 IBPS न विचारलेला आहे मेन्सला. लक्षात आलं? याचं उत्तर आहे 25 ते 30 सेंटीमीटर. त्यानंतर बघा प्रश्न डाउनी मिल्ड्यू. बघा हा प्रश्न बघा डेंजर आहे थोडासा. डाउनी मिल्ड्यू वंशाचे नाव काय आहे ज्यामध्ये दुय्यम आणि तृतीयक शाखा काटकोनात तयार होतात? सरळ सांगतो, ह्यांनी काय सांगताय की ही कोणती बुरशी आहे की त्या बुरशीमुळे पानावरती कोनात्मक चट्टे तयार होतात. काय म्हणताय? कोनात्मक काय होते? चट्टे तयार होतात. ही बुरशी कोणती आहे? आता बघा यामध्ये आपण द्राक्षावरती केवडा रोग होतो. बघा द्राक्ष पीक आहे त्याच्यावरती केवडा रोग होतो. आता द्राक्षावरचा केवडा रोग जर पाहिला तुम्ही, यामध्ये प्लास्मोपारा नावाची बुरशी आहे, प्लास्मोपारा फिटिकोला.
फिटिकोला या बुरशीमुळे या द्राक्षावरती केवडा रोग होतो. आता मला सांगा, हा जो प्लास्मोपारा ही बुरशी आहे, लक्षात ठेवा मी काय सांगतोय, नीट ठेवा. ही जी काही वंश आहे डाउनी मिल्ड्यू वंश आहे आणि यामध्ये कोणत्या बुरशीमुळे दुय्यम आणि तृतीयक शाखा काटकोनामध्ये तयार होतात. आता बघा, दुय्यम आणि पानाच्या ज्या काही शिरा आहेत, पानाच्या शिरा, आता तुम्हाला मी कसं सांगणार यामध्ये एक डायरेक्टली मी तुम्हाला दाखवलं असतं, पण आता माझ्याकडे आहे का नाही मला बघू द्या. माझ्याकडे डायरेक्ट तुम्हाला असं मी इनपुट करून डायरेक्ट तुम्हाला इमेजद्वारे जर दाखवलं असतं, जे काही पानामध्ये जी काही ही आहे डायरेक्ट कोणत्या ठिकाणी, हा बरोबर आहे. हे बघा भावांनो, म्हणजे डायरेक्टली तुम्हाला ही डाउनी मिल्ड्यू जी आहे हे नेटवरचं आहे, हे डायरेक्ट मुख्य शाखावर आहे का नाहीये. हे बघा, हे पान, ही दुय्यम, ही तृतीय, हे जे काही शाखा आहेत यामध्ये हे बघा कोणात्मक ठिपके तयार होतात. कोणात्मक ठिपके म्हणजे असं जर ठिपका तयार झाला तर ह्याला डाउनी मिल्ड्यू म्हणा. आणि इथं हा जो काही आहे हा पावडर स्वरूपामध्ये सुद्धा असं दिसतो, ह्याला पावडरी मिल्ड्यू असं म्हणतो, पावडरी मिल्ड्यू असं आपण म्हणायला लागतो. मग याच्यामध्ये काय होतं, प्रत्येकाचं आपण या ठिकाणी विश्लेषण करूया, नेमकं काय होतं याच्यामध्ये. एक शाखा वगैरे आपल्याला दिसतात, याच्यामध्ये काय होतं तुम्हाला सांगतो. ओके, आता बघा यामध्ये तृणधान्य पिकांमध्ये इथं क्लोरोस्पोरा तृणधान्य पिकं, तृणधान्य पिकं म्हणजे भात असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, मका असेल इत्यादी जे काही पिकं आहेत, ह्या पिकांचं म्हणजे या पिकांमध्ये हे पावडरी जे काही मिल्ड्यू आहे ह्या बुरशीची वाढ होते, डाउनी मिल्ड्यूची वाढ होते. पण ह्याची लक्षणे जी आहेत ना, हे क्लोरोफोरा ह्याची लक्षणे हे तृतीय काटकोनात किंवा ह्या काटकोनात्मक हे असे जे काही चट्टे आहेत हे दिसत नाहीत, हे जे काही स्पॉट आहेत हे दिसत नाही, म्हणून ह्याची लक्षणे याच्यासारखी नाहीत, म्हणून हे येत नाही. ह्याची लक्षणे सेम दिसतात, ह्याच्यासारखी द्वितीय आणि तृतीय आणि हे जे काही द्वितीय आणि तृतीय शाखांमध्ये काटकोनामध्ये हे तयार होतात, याला प्लाझ्मोपारा म्हणतात. यामध्ये रायझोक्टोनिया नावाची एक बुरशी आहे. काय आहे? रायझोक्टोनिया हे मूळकूज वगैरे मुळासंदर्भात आजार आहे, मुळासंबंधी आजारांना आमंत्रण देण्याचं काम हे करते रायझोक्टोनिया. त्यानंतर पायथियम काय आहे? पायथियम ही सुद्धा जी काही मुळं आहेत, मुळा संबंधित आहे, मूळ कुजण्या वगैरे वगैरे जे आहेत ना, मूळ संबंधित हे आहेत. म्हणजे रायझोक्टोनिया हा सुद्धा मुळासंदर्भात आहे, पायथियम हे सुद्धा मूळ जे काही आहे आपले जे काही सोटमुळं असेल किंवा तंतुमय मुळं असतील, हे सडण्याचं वगैरे किंवा हे कुजण्याचं काम ह्या बुरशींमुळे वेगवेगळे आजार होतात. रायझोक्टोनियामुळे सुद्धा होत आहे आणि पायथियम या बुरशीमुळे सुद्धा व्हायला लागतं. परंतु ह्या दोन जे आहेत प्लाझ्मोपारा, ह्या दोन्ही बुरशीमुळे या डाउनी मिल्ड्यू हा आजार होतो, असे लक्षणे आजार होतो. पण ह्या दोघांचीही लक्षणे वेगवेगळी आहेत. इथं सरळ म्हटलंय डाउनी मिल्ड्यू वंशाचे नाव काय आहे, ज्यामध्ये दुय्यम आणि तृतीयक शाखा काटकोनात तयार होतात. म्हणजे हे जे काही स्पॉट आहेत हे दुय्यम आणि जी काही तृतीय शाखा आहेत या शाखांमध्ये तुम्हाला स्पॉट दिसतील, परंतु यामध्ये दिसत नाही, म्हणून लक्षात ठेवायचं हे येत नाही. ह्याचं उत्तर आहे प्लाझ्मोपारा, हे उत्तर आहे. लक्षात आलं? तुम्ही एक डोक्यात ठेवायचं भावांनो, डिफिकल्टी लेवल ह्याची हार्ड आहे. IBPS एक पॅटर्न आहे, तुम्हाला कळलंय का नाही मला माहित नाहीये. पेपर कुठलाही असो, कुठलाही ॲग्रिकल्चरचा पेपर असो, समानच दर्जा असते, कुणी अवघड नाही, सोपा नाही, काहीच नाही. तुम्हाला सांगतो कुठला पेपर घेतला, तुम्हाला मी मागे पण बोललो, जिल्हा परिषद कृषी विस्तार अधिकाऱ्याला नाबार्डला 2019ला घेतलेला पेपर काढून टाका, जशास तसा पेपर तुम्हाला आलेला होता, सेम, पर्याय सुद्धा बदल नव्हते, फक्त मराठीतून होता. काय होता बदल मला सांगा बरं. 2019 मध्ये नाबार्डला घेतलेला जो पेपर आहे तो पेपर जिल्हा परिषद कृषी विस्तार अधिकाऱ्यांना जो पेपर घेतला मागे गेल्या वर्षी, तो पेपर जशास तसा होता, कॉपी पेस्ट होता, एक सुद्धा प्रश्न बदललेलं नव्हतं. मला सांगा सिलेबस होता का ते? फक्त काय कृषी विस्तार अधिकारी कशाचं विचारलं, नाबार्डचं पेपर जशास तसं. काय कृषी सेवक विचारलं कशाचं, AFOचं विचारलं. मला सांगा AFOचे जे पेपर 12 पासून ते 24 पर्यंत ज्यांनी केले होते त्यांचा आज रिझल्ट आहे. कृषी सहाय्यक कोण झालंय हो? जो AFOची तयारी करतो, जो बँकिंगची तयारी करतो तो विद्यार्थी कृषी सहाय्यक आहे. बाकीचे बोटावर मोजण्या इतके पोरं कृषी सहाय्यक आहेत, हे जाहीर मी सांगतो तुम्हाला. त्यानंतर पुढचा क्वेश्चन जे आहे मित्रांनो, हा टोमॅटोमुळे आहे. टोमॅटो ओलसर झाल्यामुळे खालील कशाची वाढ होते? आता सिंपल आहे, IBPS AFO म्हणजे असं काही नाही की बाबा सगळ्या दर्जाचे क्वेश्चन आहेत. आता मला सांगा हा ओलसरपणा आला म्हणजे कशाची वाढ होईल हो? बघा तुम्ही तुमच्या फ्रीजमध्ये, साधा सिंपल गोष्ट सांगतो, तुमच्या घरच्या फ्रीजमध्ये किंवा ज्या ठिकाणी ओलावा आहे त्या ठिकाणी एखादं काही घटक ठेवून द्या, त्याला 2, 3, 4 दिवसांनी बघितल्यानंतर त्याच्यामध्ये जीवाणू असतात का? 2 दिवसांनी बघितल्यात त्याच्यामध्ये व्हायरस असेल का? 2 दिवसांनी बघितल्यावर त्यामध्ये नेमॅटोड असेल, निमॅटोड आहे बरं का, इथं निमॅटोड आहे, हे असेल का? किंवा प्रोटोझोआ असेल का? नाही ना. व्हायरस लगेच कसं तयार होईल, जीवाणू लगेच कसं तयार होईल, नेमॅटोड लगेच कसं तयार होईल, किंवा प्रोटोझोआ ह्या ओलसरपणामुळे तयार होईल का? नाही होणार भाऊ. तर ह्याचं उत्तर आहे बुरशी, कारण की बुरशी ज्या ठिकाणी ओलसरपणा आहे त्या ठिकाणी बुरशी लगेच लागते. आणि यामध्ये पायथियम असेल, फायटोप्थोरा नावाची बुरशी असेल, पायथियम बुरशी असेल, फायटोप्थोरा नावाची बुरशी असेल, या बुरशी प्राथमिक आहेत आणि हे रोगकारांना आमंत्रण देण्याचं काम या बुरशी करत असतात. रायझोक्टोनिया असेल, फ्युसेरियम असेल, रायझोक्टोनिया बुरशी आहे, फ्युसेरियम बुरशी आहे, ह्या वेगवेगळ्या बुरशी आहेत. आता जे आपण पाहिल्या ना ह्या मागच्या प्रश्नामध्ये, त्या वेगवेगळ्या बुरशी आहेत. या बुरशींची वाढ होते आणि ज्यावेळेस बुरशींची वाढ होते त्यावेळेस रोगांना आमंत्रण भेटतं मित्रांनो आणि विविध रोगांची लागण व्हायला लागते. अशा पद्धतीने हे जे काही प्रश्नांचं स्वरूप आपण घेतलं मित्रांनो, आजचे आपले 5 प्रश्न इथं आपले संपलेले आहेत. रोज आपण 5 प्रश्न घेणार आहोत या सिरीजमध्ये, म्हणून तुम्हाला सांगतो आपल्याला आयडिया येऊन जाईल, टोटल प्रश्न होऊन जातील, काळजी करू नका. फक्त तुमच्या मित्रांना, तुमच्या मैत्रिणींना जे काही ॲग्रिकॉस आहे त्यांच्यापर्यंत आपलं जे काही टेलिग्राम आहे हे टेलिग्राम चॅनल आपलं जाऊ द्या आणि प्ले स्टोअरमधून हे ॲप डाउनलोड करा. वेगवेगळ्या नोट्स तुम्हाला ॲग्रीच्या याच्यावरती भेटतील, वेगवेगळे पेपर तुम्हाला याच्यावर भेटेल. वारंवार तुम्हाला या ॲग्रिकॉस आपल्या जे काही ॲप आहे ह्या ॲपवरती तुम्हाला सगळ्या माहिती मिळेल. हे यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि काही जरी अभ्यासासंदर्भात समस्या असेल तर निश्चिंत कधीही केव्हाही कुठेही डायरेक्ट मला तुम्ही कॉल करू शकता. हा माझा नंबर आहे 9125254925, पाठ झालंय लक्षात ठेवा. आणि हे पण आहे, हे डायरेक्ट तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये, लेक्चर क्रमांक 3. ओके, लक्षात आलं? Thank you मित्रांनो.